Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एम्पॉवर फाउंडेशनच्या सेतू कार्यक्रम अंतर्गत कडाव येथे हिमोग्लोबिन व थायरॉईड तपासणी शिबिराचे आयोजन. दिनांक 16 मार्च 2024 रोजी एम्पॉवर फाउंडेशनच्या सेतू कार्यक्रम आणि प्राथमिक आरोग्य केंद्र कडाव यांच्या संयुक्त विद्यमाने किशोरवयीन मुली आणि महिलांसाठी कडाव येथे आरोग्य शिबिर राबविण्यात आले. एम्पॉवर फाउंडेशन सेतू कार्यक्रमाअंतर्गत संस्थेमार्फत कडाव ग्रामपंचायतमधील कडाव बौद्धवाडा, कडाव कातकरवाडी येथील किशोरवयीन मुलींसोबत जीवन कौशल्य, आरोग्य आणि पोषण, लिंगभाव समता, आर्थिक साक्षरता या विषयांना अनुसरून प्रशिक्षण वर्ग घेतले जातात. या विषयाला धरून सेतू कार्यक्रमाअंतर्गत योग्य अंमलबजावणी होण्यासाठी किशोरवयीन मुलींना गट प्रकल्प दिला जातो. या गट प्रकल्पामध्ये किशोरवयीन मुली त्यांच्या आजूबाजूला येणाऱ्या समस्येवर काम करतात. एम्पॉवर फाउंडेशन संस्था raigad जिल्ह्यात karjat, पेण, अलिबाग या तालुक्यात 150हून अधिक गावांमध्ये हा प्रकल्प सेतू नावाने चालवत आहे. प्रशिक्षणाचाच एक भाग म्हणून मुलींनी महिलांची आरोग्यविषयक समस्या म्हणजे महिलांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आढळणारा आजार हा रक्तपांढरी म्हणजेच ॲनिमिया या विषयावर गट तयार करून काम केले जाते. या गटप्रकल्पाअंतर्गत त्यांच्या परिसरातील महिलांना आणि मुलींना त्यांच्या रक्तात लोहाचे प्रमाण किती आहे याबाबत मार्गदर्शन केले जाते. त्याचाच पुढील टप्पा म्हणून दिनांक 16 मार्च 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र कडाव यांच्या मदतीने मुलींनी हिमोग्लोबिन व थायरॉईड तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. यात 50हून अधिक महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिराला कडाव ग्रामपंचायतीच्या सदस्या सौ रेखाताई शिंदे, बचत गट अध्यक्षा सौ जयश्रीताई आणि कडाव कातकरवाडी व बौद्धवाड्याच्या अशा कार्यकर्त्या देखील उपस्थित होत्या. प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर व सर्व कर्मचारी यांनी मोलाची भूमिका पार पाडली. तसेच एम्पॉवर फाउंडेशनचे पदाधिकारी अमोल काळे, भाग्यशाली हनुमंते, अर्जुन माळगे, दिशा ठाकूर, सविता पवार, मेघा करडे, पूजा कांबरी, सुप्रिया मोगारे, माधवी शिंदे, भाग्यश्री पवाळी हे देखील उपस्थित होते. कडाव येथील किशोरवयीन मुलींनी हे आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पाडावे यासाठी विशेष प्रयत्न केले. महाराष्ट्र माझाकरिता कविता पवार, karjat, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.